काय मंडळी, प्रिंटेड साडी नेहमीच ठेवतात, कॅटलॉग पीसेस नेहमीच ठेवतात, पण काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर आला ना म्हटलं पाहिजे की नाही खूप सुंदर कलेक्शन आहे, पॅकिंग करून द्या आम्हाला. असं सुंदर जर तुम्ही कलेक्शन ठेवलं तर नक्कीच तुमचा बिझनेस छोटा आहे तो पटकन मोठा होणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता प्रिंटेड साड्यांचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. पण अजून याच्यापेक्षा जर तुम्ही वेगळं काहीतरी कलेक्शन ठेवलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन आहे, कुठली व्हरायटीज आहे, आपण व्हिडिओकडे जर वळलो तर नक्की आपल्या लक्षात येणार आहे. तर मंडळी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बॉक्स. बॉक्स सोबत तुम्हाला मिळणार आहे साडी, म्हणजे की तुम्हाला वेल्वेटचा याच्यात पॅकिंग सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर कॅटलॉग पीस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. असे जर तुम्ही कलेक्शन ठेवले मग बिझनेस कसा पटकन ग्रोथ करेल. आपण तर नेहमी प्रिंटेड साड्या ठेवत असतो, पण त्याच्यात तुम्ही जर असे कलेक्शन ऍड केले ना तर नक्की मी तुम्हाला गॅरंटी देते, जर तुम्ही कलेक्शन इथून असे परचेस करून गेले तर नक्कीच तुम्हाला एका प्रॉडक्ट मागे डबल मार्जिन मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही कॅटलॉग पीसेस सुद्धा घेऊन जाऊ शकता. कॅटलॉग पीसेस मध्ये मी तुम्हाला सांगितले बराच फायदा असतो आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सजेस्ट केलेला आहे. जर तुम्ही प्रिंटेड साड्या ठेवत असाल तर त्याच्यासोबत सोबत असे कॅटलॉग पीसेसचं कलेक्शन नक्कीच ठेवा. चला मी रँडमली तुम्हाला दाखवते की या ठिकाणी सिंगल पीस मिळत नाही, आपल्याला घ्यावं लागतं बंच वाईज. जसं तुम्ही हे बघू शकता हे पूर्ण पीसेस 5 असणार आहे, तर हे पूर्ण 5 तुम्हाला पीस घ्यावे लागतात. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, कारण की ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठीच हे ठिकाण बेस्ट आहे. जसं तुम्ही डिझाईन्स बघू शकता, कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघू शकता. असे जे ट्रेंडिंग डिझाईन्स असतात ना तसेच इथे तुम्हाला ट्रेंडिंग डिझाईन बघायला मिळणार आहे. म्हणजे अजून मार्केटमध्ये ट्रेंडिंग अजून आलेलाच नाहीये की काय नेमकं चालत आहे ते ajmera fashion ठेवत असतं. बघा कलर कॉम्बिनेशन, डिझाईन पॅटर्न खूपच सुंदर असणार आहे. असेच तुम्ही कलेक्शन ठेवा. पुढचं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. जिमीचू मटेरियल मध्ये बघू शकता पूर्ण तुम्हाला या साडीमध्ये जे वर्क आहे ना प्रॉपर एकदम अप टू डेट, म्हणजे फिनिशिंग म्हणतो ना याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे की ajmera fashion ह्या सगळ्या गोष्टी नोटीस करत असतं की नेमकं कलेक्शन आपण कस्टमरला द्यायची म्हणून द्यायची नाही, त्याच्यामध्ये डिझाईन्स असेल, कपड्यापासून तर वर्क पर्यंतचं पॅटर्न जे आहे करण्याचं काम ते ajmera fashion एकदम अप टू डेट बघत असतं. जसं तुम्ही याच्यात कलर्स बघू शकता, असे तुम्हाला 4 पीसेसचं सेट आहे, तर हे तुम्हाला कंपल्सरी 4 पीस घ्यावेच लागतात. एकदा व्हिजिट केला ना तर मनुष्य जास्त समाधानी असतो. आणि जसं बरेच मी कस्टमर रिव्ह्यू पण घेतले, बरेच लोक म्हणजे मी म्हणते ना की ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला किंवा ते अदर सरांचा व्हिडिओ बघितला किंवा कोणाचा तरी व्हिडिओ बघितल्यानंतर ते इथे येतात, मग ते सांगतात की नक्कीच खरं इथे कलेक्शन बेस्ट आहे, रेंज वाईज क्वालिटी वाईज खरंच बेस्ट आहे, म्हणून तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर मनुष्य जेवढा समाधानी असतो ना तेवढा व्हिडिओ बघितल्यानंतर समाधानी नसतो, म्हणून तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा, भेट द्या. भेट दिल्यानंतर सगळे कलेक्शन परचेस करा आणि मग मला नक्कीच कमेंट करा. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात डार्क ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे, सिमर मटेरियल आहे. याच्यामध्ये तुम्ही हे कलर सगळे बघत आहात, खूपच सुंदर कलर आहे. म्हणजे की जर तुम्ही 6 पीसेस सेट ठेवलं तर काही हरकत नाही, त्याच्यातले नक्कीच तुमचे जे 3-4 कलर्स आहेत ते पटकन विकले जातील. बऱ्याच लोकांना शंका असते, मॅडम हे जे बाकीचे कलर्स आहेत ना, लाईट कलर आहे ना, ते चालणार नाही. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. थोडंसं मार्जिनचे जो मी जी सिस्टम आहे ती अपडाऊन करू शकता. जे आपण बाकीच्या प्रॉडक्टमध्ये नाही कमवत, थोडंसं काय होतं, बिझनेस आहे, याच्यात अपडाऊन होणं नॉर्मल गोष्ट आहे. म्हणून तुम्ही काय करा, जी रेंज आहे, जे कपडा आहे त्यावाईज तुम्ही रेंज सुद्धा लावू शकता. बरेच कलर विकले नाही जात. आता हे एक्झाम्पल सांगते मी, हे 3 पीसेसचे सेट आहे, ठीक आहे. हे तिघं कलर तुमचे लगेच सेल होऊन जातील का, हे जे कलर आहे पेस्टल कलर आहेत, तर नक्कीच हे कलेक्शन तुमच्याकडून लगेच सेल होतील. बरेच जे 6 पीसेस सेट असतं त्याच्यातून 2 कलर पडून राहतील मॅडम, तर तुम्हाला त्याचं थोडंसं 5 किंवा 10 रुपये कमी मार्जिन लावून सेल आउट करायचे. बऱ्याच लोकांना शंका येते की कलर आहे छान पण डिझाईन नाही आवडते, डिझाईन आहे छान पण कलर नाही आवडते. बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, त्यांचं सुद्धा टेन्शनचं तुम्हाला इथे आन्सर मिळणार आहे. फक्त तुम्हाला इथे येण्याची गरज आहे. हे काउंटर जरी तुम्हाला खाली दिसत आहे ना मंडळी, याच्यात भरगच्च प्रॉडक्ट असतं, कारण आज सेल आउट होत असतं या ठिकाणी, नवीन माल अपडेट होतच असतो. म्हणून तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. इथे टोटल तुम्हाला कलेक्शन मिळत असतात होलसेल प्राइसमध्ये. एवढंच अट आहे की आपल्याला जे आहे ना बल्क वाईज घ्यायचं असतं. या पद्धतीने आपल्याला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता कस्टमर आहे, कस्टमर एकदम फॅमिली मेंबर सारखं इथे आल्यानंतर ते पर्चेसिंग आपल्या पद्धतीने करत असतं. कुठल्याही स्टेटचा असो, UP, Bihar, Jharkhand, Maharashtra, कुठूनही कुठल्याही कानाकोपऱ्यातून येऊ, इथं आल्यानंतर तुम्हाला एकदम प्रॉपर फॅमिली सारखं गाईडनेस दिलं जातं, सेल्स पर्सन दिला जातो. म्हणून तुमच्या मनातल्या शंका एकदम फ्रँकली तुम्ही इथे शेअर करू शकता की व्यवसाय कसा करू शकता, व्यवसाय बाबतीत सगळी माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. मग नक्कीच एकदा व्हिजिट करा, मी सांगते म्हणून नक्कीच भेट द्या अजमेरा फॅशनला. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, पिक अँड ड्रॉपची सुविधा आहे. तर मग काय वाट बघत आहात, बिझनेस करायचा की नाही? नक्कीच आता अजमेरा फॅशन सोबत बिझनेस स्टार्ट करून द्या. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.